अधिकाऱ्यांची खुर्ची जप्त करायला न्यायालयाचे कर्मचारी, खुर्ची जप्तीची नामुष्की टळली. बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयात चिखली तालुक्यातील मोहदरी येथील एका शेतकऱ्याची जमीन ब्राह्मणवाडा लघुसिंचन प्रकल्पासाठी शासनानं भूसंपादित केली होती. मात्र शासनाकडून शेतकऱ्याला अपेक्षित मोबदला मिळाला नव्हता. पीडित शेतकऱ्यानं प्रकरण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये न्यायालयात दाखल केलं होतं. तेरा जुलै दोन हजार बारा रोजी या प्रकरणाची न्यायालयानं शेतकऱ्यांना मोबदला देण्याचा निर्देश शासनाला दिलं होतं. मदतीचा एक टप्पा शेतकऱ्याला दोन हजार चौदा मध्ये मिळाला होता. मात्र अद्यापही शेतकऱ्याची शासनाकडे ब्याऐंशी हजार चारशे त्र्याण्णव एवढी रक्कम बाकी होती. मात्र दहा वर्ष उलटून देखील मोबदला न मिळाल्यानं न्यायालयानं ब्राह्मणवाडा लघुसिंचन प्रकल्पाचं भूसंपादन अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची व फर्निचर साहित्य जप्त करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ॲडव्होकेट राहुल दाभाडे आणि पीडित शेतकरी मालमत्ता जप्तीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. चिखली तालुक्यातील मोहदरी येथील चंद्रभागा उत्पुरे यांची एक हेक्टर शेती ब्राह्मणवाडा लघुसिंचन प्रकल्पासाठी शासनानं भूसंपादित केलेली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांना शासनाकडून एक्केचाळीस हजार पाचशे बहात्तर रुपये मिळाले होते. मात्र अपेक्षित मोबदला मिळाला नसल्याची तक्रार शेतकऱ्यांना केली होती. दोन हजार बारा मध्ये या प्रकरणाचा निकाल लागून शेतकऱ्याला व्याजासह रक्कम देण्याचे आदेश न्यायालयानं दिले होते. दोन हजार चौदा मध्ये शासनाकडून चंद्रभागा उत्पुरे यांना तेहतीस हजार एकशे त्रेसष्ट रुपये देण्यात आले. मात्र अद्यापही शासनाकडून आजच्या तारखेत ब्याऐंशी हजार चारशे त्र्याण्णव घेणं बाकी आहे. या संदर्भात शेतकऱ्याला मदत न मिळाल्यानं चंद्रभागा उत्पुरे यांनी न्यायालयाचं दार पुन्हा ठोठावले. या प्रकरणात अकरा मार्चला दिवाणी न्यायाधीश बुलडाणा वरिष्ठ स्तर एच एस भोसले यांनी ब्राह्मणवाडा लघुसिंचन प्रकल्पाचं भूसंपादन अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील खुर्चीसह फर्निचर साहित्य जप्त करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार न्यायालयाचे कर्मचारी आज कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. मात्र सहाय्यक महसूल अधिकारी शैलेश गिरी यांनी दहा एप्रिलच्या आत यावर आवश्यक ती कार्यवाही करणार असल्याचं लेखी दिल्यानंतर सध्या तरी ही जप्तीची कारवाई टळली आहे.
आज दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय विद्यमान न्यायालय दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्या आदेशानुसार भूसंपन भूसंपादन प्रकरणातील डिक्री होल्डर चंद्रभागा फुलचंद उत्पुरे यांची वाढीव रक्कम व त्याचप्रमाणे व्याजासकटची रक्कम वसूल करण्यासाठी आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात व लघुसिंचन प्रकल्प अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आलो असता या ठिकाणी ब्राह्मणवाडा शिवारातील माझे पक्षकाराची एक हेक्टर एक आर शेतजमीन ही भूसंपादित करण्यात आली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून तो निकाल लागायला चौदा वर्ष चार महिने सात दिवस लागले. त्यानंतर त्याला जी रक्कम मिळायला पाहिजे होती चाळीस हजार आठशे नव्वद रुपये, तर ती रक्कम मिळवण्यासाठी त्याला आजपर्यंत म्हणजे एकूण पंचवीस वर्ष कस्ता खाव्या लागल्या, कारण यामधली रक्कम फक्त चाळीस हजार आठशे नव्वद रुपये पाच पाच दोन हजार पंधरा रोजी जमा केली होती. पाच पाच दोन हजार पंधरा ते आज दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजीपर्यंत बेंचे बे ब्याऐंशी हजार चारशे त्र्याण्णव रुपये घेणे बाकी असताना आज तागायत लघुसिंचन प्रकल्प अधिकारी यांनी कुठलीच कारवाई न केल्या कारणाने विद्यमान न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जप्ती वारंट घेऊन या ठिकाणी आले असता संबंधित पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी धावपळ झाली. त्यांना ब्राह्मणवाडा टँकच माहिती नाही, कोणत्या प्रकल्पात आहे हेही माहिती नाही, त्यांच्याजवळ प्रकल्पाची कागदे अर्धवट आहे असे असे असतानासुद्धा मी स्वतःहून त्यांना अवॉर्डची नक्कल काय आणि निकालाची प्रत दिली. त्यानंतर या प्रकरणाला थोडे कुठे वळण चांगले मिळाले आणि यानंतर माननीय कार्यकारी अधिकारी धन व पुनर्वसन विभाग जिवगाव प्रकल्पाचे मेतकर साहेब यांना कळवण्यात आले व विशेष भूसंपादन अधिकारी लसिका म्हणजे कामे विभागातील अधिकाऱ्यांना कळवण्यात आले की यांची रक्कम जी आहे ती दहा चार दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यमान न्यायालयात जमा करावी, अन्यथा पुढच्या तारखेला कलेक्टर साहेब आणि भूसिंचन अधिकारी यांची खुर्ची जप्त करण्यात येईल. त्याचप्रकारे इतर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.